Navapur येथे संत श्री सेना महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त नाभिक समाजातर्फे विविध सामाजिक व सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन उत्साहात पार पडले. समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांचा तसेच उच्च शिक्षित मुलांचा गुणगौरव करून त्यांना प्रोत्साहन देण्यात आले. या कार्यक्रमाची सुरुवात 20 ऑगस्टला पहाटे 6 वाजता झाली. पोपटराव सोनवणे इंदिरानगर यांच्या घरापासून काढण्यात आलेल्या प्रभात फेरीत संतांचा नामजप करत शहरभर मिरवणूक काढण्यात आली. सकाळी 9:30ला गुणवंत विद्यार्थी सत्कार समारंभ झाला. यावेळी Navapur नगरपालिकेचे मुख्य अधिकारी डॉक्टर मयूर पाटील अध्यक्षस्थानी होते. प्रमुख अतिथी म्हणून प्राचार्य दीपक जयस्वाल, नायब तहसीलदार संदीप सोनवणे, नाभिक समाज अध्यक्ष सुधीर निकम, धर्मेश सेंदाणे, वंदना हिरे, सपना महाले, ॲडव्होकेट संदीप सूर्यवंशी, राकेश सोनवणे आदी मान्यवर उपस्थित होते. मान्यवरांनी विद्यार्थ्यांना शिकाल तर टिकाल या संदेशासह शिक्षणाचे महत्त्व पटवून दिले व पालकांनीही शिक्षणाकडे वेळीच लक्ष द्यावे असे आवाहन केले. कैलासवासी सखाराम सूर्यवंशी यांच्या स्मरणार्थ संस्थेचे सचिव विनोद सूर्यवंशी यांच्या परिवारातर्फे गुणवंत विद्यार्थ्यांना पारितोषिक देण्यात आले. यानंतर दुपारी संस्थेची 22वी वार्षिक सर्वसाधारण सभा नाभिक समाज अध्यक्ष सुधीर निकम यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली. या सभेत समाजाच्या विविध उपक्रमांवर चर्चा झाली. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी उपाध्यक्ष मुकेश वारुडे, कोषाध्यक्ष अशोक सेंदाणे, संचालक किशोर मोरे, संजय सोनवणे, संदीप हिरे, गोविंद मोरे, प्रकाश सेंदाणे, सिद्धेश्वर भदाणे, राजेंद्र चित्ते, सतीश मोरे, रवींद्र सोनवणे, महिला अध्यक्ष दगुबाई सोनवणे आदींनी परिश्रम घेतले. यावेळी मुख्य अधिकारी डॉक्टर मयूर पाटील यांनी अध्यक्षीय मनोगतातून विद्यार्थ्यांना वर्तमान काळासोबत भविष्याचा वेध घेऊन चालण्याचा संदेश दिला. मोबाईलचा योग्य वापर केला तर गावाची सूत्र हाती घेऊ शकता आणि वापर चुकीचा झाला तर लग्नाच्या वयात गावभर रिकामा हिंडणार. त्यामुळे पालकांनी मुलांचे अनावश्यक लाड करू नये. शैक्षणिक पात्रता वाढवा, परिस्थिती बदलेल. क्षमता वाढवा, परिस्थितीचा बाऊ करू नका. जिद्दीने परिस्थिती बदलता येते. श्री संत सेना महाराजांनी त्या काळी भक्तिमय गीत लिहिलीत. आता आपण काय करतो, किती लिखाण केले याचा विचार केला पाहिजे. वृत्तपत्राचे वाचन करा, कमी वयात वाहन देऊ नका असे मोलाचे मार्गदर्शन केले. प्राचार्य डॉक्टर दीपक जयस्वाल यांनी अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांना ग्रंथालय रात्री 11पर्यंत उघडे ठेवण्याचे आश्वासन दिले. जिद्दीने आपली परिस्थिती बदलता येते. ध्येय गाठण्यासाठी जिद्द महत्त्वाची आहे. मोबाईलचा वापर योग्य प्रकारे करा, कल्याण होईल, अन्यथा आयुष्य वाया जाईल असा सल्ला दिला. यावेळी दिलीप पवार, सुधीर निकम, नायब तहसीलदार संदीप सोनवणे, धर्मेश सिंदाणे, ॲडव्होकेट संदीप सूर्यवंशी, वंदना हिरे, सपना महाले, रवींद्र सोनवणे यांनी मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे विनोद सूर्यवंशी यांनी प्रास्ताविक केले. मनोज बोरसे यांनी सूत्रसंचालन व आभार मानले. यावेळी समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. खेळीमेळीच्या वातावरणात वार्षिक सर्वसाधारण सभा झाली.
या हेतूत नका पडू की मी फक्त दुकान चालवतो आणि महिलांसाठी मला आता जसं मनोज दादाने सांगितलं की आम्ही एका घरातलं तिघा अधिकारी झालो, पण तिघा अधिकारी असं काही नाही, घर सुखवस्तू होतं. वडील सिनियर कॉलेजला प्रोफेसर, आई माझी MA Marathi, आईचे वडील हेडमास्टर, काका पंचवटी प्रिन्सिपल, हे सगळं होतं. परंतु आईला अधिकारी बनायची इच्छा होती. मग असंही प्रोफेसर झाली असती, MA Marathi म्हटल्यावर आज 2-2.5 लाख पगार राहिला असता, बरोबर आहे. पण मग कोल्हापूरला त्याकडे ॲग्रीला पाठवायचं तरी लोक विचार करायचे एवढे दूर कुठे होणार, कारण ही तेव्हाची परिस्थिती, तेव्हा 2001-2 सालात तेव्हा मग एवढ्या दूर ॲग्रीला पाठवायचं कोल्हापूरला, तेव्हा बसेस नाही राहायचे एवढे ट्रॅव्हल्स. मग नंतर तिने ॲग्री पूर्ण केलं, तिथेही प्रथम आली, MSc.
आमच्या समाजाचे अध्यक्ष माननीय सुधीर भाऊ, आमच्या संस्थेचे संचालक माननीय दिलीप भाऊ, आमच्या समाजाचे एक कर्तृत्व असे संदीप भाऊ सोनवणे, त्याच्यानंतर माझे विद्यार्थी इथं जे आहेत ज्यांचा सत्कार केला, मला माझी छाती एकदम भरून आली. धर्मेश असेल, दर्शन असेल, सपना असेल, हे सगळे माझे विद्यार्थी आहेत. आमच्या कॉलेजमध्ये त्यांनी एज्युकेशन घेतलं.
माझ्या पंखांमध्ये मला पंख होते, पण उडण्याची क्षमता माझ्यामध्ये नव्हती. तो बळ माझ्यामध्ये नव्हतं. ते बळ मी माझ्या नवऱ्यामुळे गेलं आणि त्याचं श्रेय मी संपूर्ण माझ्या नवऱ्याला, माझ्या परिवाराला देते. माझे स्वर्गवासी सासू सासरे आणि जेठ जेठानी.
हा, दोन बहिणी एक भाऊ. साहेबांच्या घरामध्ये सर्व राजपत्रित अधिकारी आहे, गॅजेटेड ऑफिसर आहेत. साहेबांच्या बहीण देखील मंत्रालयामध्ये आहे. त्यांची परिस्थिती देखील हालाकीची होती. 15 ऑगस्टच्या दिवशी ज्यावेळेस सुधीर भाऊंना मी त्यांना भेटायला गेलो, त्यांच्या मातोश्री तिथं होत्या. त्यावेळेस त्यांनी कुठल्या परिस्थितीमध्ये शिक्षण घेतलं आणि विशेष म्हणजे त्यांनी आम्हाला एक सुचवलं की तुमच्या समाजाच्या विद्यार्थ्यांना एकदा माझ्या कॅबिनला आणा, इथं बसवा, तहसीलदारांकडे घेऊन जा, जेणेकरून त्यांना अधिकारी होण्याची इच्छा प्राबल्य होईल. म्हणजे एवढी दूरदृष्टी त्यांची आहे. असे अधिकारी आज आपल्याला इथं लाभले, त्यांचे विचार देखील आपल्याला ऐकायचे आहेत. फक्त आपले एक दोन प्रमुख पाहुणे यायचे आहेत म्हणून आपण थोडा कार्यक्रमात बदल केला आहे. मी दुसरे सत्कारार्थी आहेत संदीप सगळ्या.